राम राम.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव?
माझं नाव भगवान तुकाराम बडेकर, राहणार ज्ञानेश्वर वस्ती, जारकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपण हे विशालचं गुलाबचंदन वाण घेतलं होतं महेंद्र शेटकडून.
बरोबर.
तेव्हा घेतल्यापासून तुम्हाला आहेत ना जर्मिनेशन वगैरे कसं वाटलं?
ज्या वेळेस बी आणलं आणि ते शेतामध्ये टाकलं तर त्याची उगवण देखील चांगल्या पद्धतीने उगवण झाली.
हं.
साधारण 90-95% त्याची उगवण झाली.
हां.
आणि उगवण झाल्याच्या नंतर लागवण केल्याच्या नंतर त्याची पात ही खूप अशी म्हणजे तिचा वाढीचा वेग आणि कलर हा सुंदर होता.
सुंदर वाण. आपण कांदा लागवड आता आपली किती एकर किती किलो बियाणं घेतलं होतं आपण?
मी ते त्यांच्याकडनं 3 किलो बी घेतलं.
3 किलो मध्ये किती 1 एकर लागवड झाली आपली?
नाही, 1.5 एकर लागवड झाली होती.
3 किलो मध्ये 1.5 एकर लागवड झाली.
हो.
आणि आता जेव्हा लागवड झाली त्याच्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला ह्या क्वालिटी घरच्या बियाण्यापेक्षा आणि याच्यामध्ये काय बदल वाटले तुम्हाला?
ह्याच्यामध्ये साहेब जर याच्यामध्ये जर सांगायचं ठरलं तर ह्याला रोगराईला देखील फार तेवढ्या प्रमाणात बळी पडलं नाही आणि फार शिपण्या पण घ्यावा लागलं नाही.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे तणनाशक मारल्यानंतर मी फक्त 2च शिपण्या त्यासाठी घेतल्या होत्या. तिसरी देखील वाटत होतं घ्यावा की न घ्यावा, परंतु त्याला आवश्यकताच पडली नाही, कारण त्या कांद्याचा वाढीचा वेग आणि त्याची जी क्वालिटी ती अशी उत्तम दिसत होती.
हं. हां.
त्याच्यामुळं मला तिसरी शिपणी देखील घ्यायची गरज पडली नाही.
बरोबर. आता तुम्ही जेव्हा काढणी चालू होती तेव्हा कलर वगैरे पत्ती वगैरे कशी वाटत होती आपल्याला?
काढणीच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस काढायला सुरुवात केली त्यावेळेस त्याची कलर आणि पत्ती एकदम सुंदर होती, ती निघतच नव्हती.
हं.
आणि आजही त्याच पद्धतीनं साठवणूक आता तुम्ही पाहताय हे कांदे, तर त्याची कलर पत्ती आहे तशीच आहे,
निघतच. हां. आहे तशीच आहे. तुम्हाला कांद्याची क्वालिटी वगैरे कशी वाटली?
एकदम सुंदर क्वालिटीचं बियाणं आहे.
आणि आपण दरवर्षी समजा कांदा खातात त्याच्यापेक्षा आणि याच्यामध्ये काही बदल वाटतो तुम्हाला?
नक्कीच नक्कीच. मी याच्या आधी तुमच्या कंपनीच्या अगोदर घरगुती बियाणे घेत होतो, घरी तयार करत होतो, पण त्याच्यापेक्षा हे तुमचं निश्चित चांगल्या प्रतीचं तयार झालेलं बियाणं आहे.
हं.
हे कांदे पाहून तर निश्चित कुणीही सांगेल, मीच सांगेल असं नाही. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे तुमचं विशाल सीडचं बी घेतले त्यांचे नक्कीच कांदे चांगले असतील असं मला तरी वाटतं.
आपण समाधानी आहात?
निश्चित समाधानी आहेत. मी उलट तुम्हाला एक असं सूचित करतो की आपण अशाच चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या प्रतीचं बियाणं उत्तम तयार करावं.
हं.
आम्ही शेतकरी नक्कीच धन्यवाद दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.